राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांनी शैक्षणिक गुणवत्तेत राज्यात आदर्श निर्माण केलाय. शिक्षक, शिक्षण विभाग आणि पालक यांच्या सहकार्यामुळेच हा टप्पा गाठता आलाय. प्रज्ञाशोध सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेसाठी चांगली तयारी करता येईल, असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. खानापूर जिल्हा परिषदेच्या शाळेत आयोजित प्रज्ञाशोध सराव परीक्षेत ते बोलत होते. Kolhapur जिल्हा परिषद आणि राधानगरी भुदरगड शिक्षण विभाग, पंचायत समिती यांच्या वतीनं भुदरगड तालुक्यातील खानापूरमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत तालुकास्तरीय प्रज्ञाशोध सराव परीक्षेचं आयोजन केलं जातं. राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील चौथी आणि सातवीच्या 7000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रज्ञाशोध सराव चाचणी पेपरचं प्रकाशन करण्यात आलं. राधानगरी पंचायत समिती माजी सभापती अरुण जाधव, गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, BS Patil, DP Patil यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांनी शैक्षणिक गुणवत्तेत राज्यात आदर्श निर्माण केलाय, ही अभिमानाची बाब आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढून भविष्यात त्याचा चांगला फायदा होईल, असं नामदार प्रकाश आबिटकर यांनी नमूद केलं.
विधानसभा मतदारसंघामध्ये या जिल्ह्यातच नाही तर राज्यातलं सगळ्यात उत्तुंग काम आपण सगळेजण करतोय. त्याची पायाभरणी असणाऱ्या या सराव परीक्षेच्या आजच्या पेपरच्या अनावरणाच्या निमित्ताने मी मनापासून सर्व विद्यार्थी वर्गाला शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून चाललेल्या कामाच्या निमित्तानं ज्यांनी संयोजन केलं त्या दोन्ही आमच्या सहकाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. शाळेच्या सगळ्या कामकाजामध्ये जेवढं शैक्षणिक गुणवत्तेला महत्त्व आहे, त्याच्यापेक्षा दुसरी कुठलीच गोष्ट नाही. त्यामुळे साहजिकच हे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं शैक्षणिक गुणवत्तेचं काम आहे. आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी पाचवीचे, सातवीतल्या विद्यार्थ्यांना, आठवीतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा पाढे म्हणायला येतात का नाही अशी परिस्थिती आहे. परंतु आपल्याकडे मात्र पाढे सोडून द्या, आम्ही शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा इतके अग्रेसर असतो. त्याचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांचा हा जो काही एकूण शैक्षणिक दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या पद्धतीने असणारा पुढाकार आहे आणि म्हणूनच अतिशय चांगल्या पद्धतीने नवीन पिढीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम आपण सगळेजण सुरू करतोय. अजून सुद्धा भविष्यकाळामध्ये अशाच पद्धतीचे उपक्रम आपण सगळ्यांनी सामुदायिकरित्या करण्यासाठी सातत्यानं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेच जण प्रेरणा घेऊया अशा पद्धतीची विनंती करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर आमचे सगळे मित्रवर्य असणारे शिक्षक वृंद, सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो.
दरम्यान सराव चाचणीच्या पेपर निर्मितीसाठी योगदान देणारे सागर तेली आणि भारत कांबळे यांचा गौरव नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी DP Patil, Prashant Patil, Shridhar Mangle, sarpanch Shobha Gurav, Prakash Patil, Pravin Barkale, Sandeep Gharpankar, Vinayak Sathe, Namdev Repe, Ravindra Nagtile, Sambhaji Haladkar, Anandrao Jadhav, Vijay Ramane, Manoj Pawar, Sunil Kudale यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.